हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आज सर्वप्रथम तर नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज खरं तर पहिल्याच नवीन वर्षाच्या दिवशी मी आज आज हा व्हिडिओ करत आहे, पण तुम्हाला हा व्हिडिओ उद्याच्याला येईल. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या स्वामीमय शुभेच्छा. तर आज मी माझं कपाट ऑर्गनाईज करणार आहे. तर आज दिवसभरात जरा मी कामे लवकर उरकून घेतली आणि जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुण्यातून ऑर्गनायझर आणलेले होते, ते ऑर्गनायझर वापरून कसे कपडे व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचे हे मी आज तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर चला, जास्त उशीर न करता आपण ऑर्गनाईज करूयात कपडे. तर आता साधारण बिना ऑर्गनायझरचे ना मी हे असे कपडे ठेवते. तर इथं माझ्या एवढ्या साड्या आहेत ना भरपूर की त्याचा खूपच जास्त असा पसारा तर होत नाहीये, पण काढताना अडचण होते. तर मी ऑर्गनायझर सोबत व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. तर मग चला, इथं ना मी आता एक एक सेक्शन रिकामी करून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी सर्वात वरचा सेक्शन रिकामी करून घेत आहे, कारण इथेच माझ्या भरपूर साड्या आहेत आणि ह्या साड्या काय माझ्या हँगरला बसत नाहीत, कारण साड्या भरपूर आहेत आणि हँगर कमी आहेत आणि एका हँगरला दोन दोन साड्या लटकवल्या तर ते अजिबात छान दिसत नाही, खूप अस्तव्यस्त कपाट दिसतं. म्हणून मी अशा त्या व्यवस्थित घडी घालून ठेवलेल्या होत्या. तर आता मी ऑर्गनायझर घेतलेले आहेत, तर म्हटलं त्यात छान अशा ऑर्गनाईज करून ठेवूयात. तर हे कपाट आता मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, कारण आतमधून सुद्धा खूप धूळ बसत असते. तसं स्वच्छ पुसून घेतलं आणि त्याच्यामध्ये छान असा न्यूजपेपर अंथरला आणि मग मी बाकीच्या साड्या वगैरे आवरायला सुरुवात केलेली आहे. तर इथे ना मी आता दिवाळीमध्ये नवीन साडी घेतलेली होती, जी कलांजली पैठणी आता ट्रेंडमध्ये चाललेली आहे. तर त्याच्यामध्ये बघा मला हा मस्त आरीवर्कचा ब्लाऊज भेटलेला होता त्या साडीमध्ये, पैठणीमध्ये. तर किती सुंदर स्टिच होऊन आलेला आहे, मला इतका आवडलेला आहे ना. तर याच्याही मी व्लॉग एक दिवशी नक्की करेन, हळदी कुंकाला वगैरे मी ही साडी नक्की घालणार आहे. तर खरंच खूप सुंदर साडी आहे आणि मी ही मुळचंद मधून घेतलेली होती. तर असा हा वाईन कलरची ही साडी आहे. तर बघा किती सुंदर पैठणी आहे ही, कलांजली पैठणी आहे. तर इथे मी जे ऑर्गनायझर घेतलेले होते ते सेपरेट सेपरेट, त्याच्यामध्ये मी त्याच्यावरचा मॅचिंग परकर, ब्लाऊज वगैरे व्यवस्थित एकत्र ठेवून ते छान असं पॅकेटमध्ये घातलेले आहेत. तर खरंच खूप छान क्वालिटी आहे पॅकेटची आणि तीनशे रुपये तीनशे रुपये डझन मध्ये मला ते भेटलेले आहेत. मी ते बोहरा येथून घेतलेले आहेत पुण्यामधून.
तर खूप छान क्वालिटीचे ऑर्गनायझर आहेत हे. तर आपल्या ह्या स्पेशल आणि छान महागड्या साड्या असतात ना, ज्या आपण फक्त लग्नांमध्ये किंवा स्पेशल सणासुदीला फंक्शन्समध्ये वगैरे घालतो, त्याच्यासाठी हे ऑर्गनायझेशन एकदम बेस्ट आहेत. कारण त्याच्यामध्ये परकर, त्याचा ब्लाऊज मॅचिंग सगळं वस्तू व्यवस्थित बसतात आणि आपल्याला तसं ते सुटकेसमध्येही कॅरी करायला खूप छान जातं आणि ते अस्तव्यस्त इकडं पडतही नाही. तर खूप छान वाटले मला हे ऑर्गनायझर, कारण आपल्याला कुठे बाहेरगावी लग्नाला वगैरे जायचं असेल तर आपण या साड्या व्यवस्थित अशाच पॅकिंग करून घेऊन जाऊ शकतो. आपल्याला परकर कुणीकडे, ब्लाऊज कुणीकडे असं शोधायची गरज पडणार नाही. तर इथं मी आता एक एक साड्या माझ्या छान अशा पॅकिंग करून ठेवत आहे. तर ही साडी बघा, मग ही साडी ना माझी माझ्या भावाच्या हळदी हळदीच्या वेळेला मी ही पार्टीवेअर हळदीची नेटची साडी घेतलेली होती. तर अशा साड्यांच्या कलेक्शन मध्ये ना आपल्या खरंच खूप खूप आठवणी असतात एक एक साडींमध्ये. तर कितीही बायकांना साड्या घेतल्या आणि कितीही नवीन नवीन असल्या तरी आपल्या लेडीजसाठी या कमीच असतात आणि प्रत्येक साडीशी आपली भावना जोडली गेलेली असते. तर ही साडी बघा, खूपच तेव्हा ट्रेंडमध्ये चाललेली होती नेटची साडी, म्हणून मग मी घेतलेली होती. त्यानंतर ही जी माझी साडी आहे ही कांचीवरम आहे. तर ही माझ्या मिस्टरांनी मला लग्नाच्या वाढदिवसाला दिलेली होती गिफ्ट, मागच्या वर्षी दिलेली होती, तेव्हा ही नवीन ट्रेंडमध्ये चाललेली होती. तर याच्यामध्ये अर्धे पैसे माझ्या सासऱ्यांनी घातलेले आहेत आणि अर्धे पैसे माझ्या मिस्टरांनी घातलेले आहेत. <laughs> तर त्यांचाही आशीर्वाद आहे सासऱ्यांचाही माझ्या या साडीमध्ये. तर अशा या साड्यांशी आपल्या भावना जोडल्या गेलेल्या असतात. आणि ही साडी ना मला माझ्या भाव भावानी भाऊबीजेला घेतलेली होती आणि खूपच छान काठापदराची साडी आहे ही. घातल्यावरती एवढा सुंदर लुक येतो ना याचा. अशा ज्या स्पेशल साड्या आहेत ना, ज्या आपल्या जवळच्या असतात आणि जरा पैठणी वगैरे आपल्या जरा त्या रेशीम साड्या असतात, तर त्या अशा व्यवस्थित आपण सेपरेट ऑर्गनाईज करून ठेवायच्या, जेणेकरून त्यांची मेंटेनन्स आणि त्यांचं व्यवस्थित पणा एकदम छान राहतो. तर ही कॉटनची साडी आहे. ही साडी तुम्ही माझ्या पाडव्याच्या ब्लॉगमध्ये बघितलेली असेल. ही माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट दिली होती पाडव्याला, दिवाळीच्या पाडव्याला दिलेली होती. तर अशा प्रकारे मी एक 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 करून सर्व साड्या छान अशा पॅकिंग केलेल्या आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात स्पेशल आणि माझ्या हृदयाच्या जवळची, माझ्या मनाच्या जवळची साडी म्हणजे हा शालू. हा माझ्या लग्नातला शालू आहे. आणि तुम्ही बघा, आता चौदा वर्ष झाली तरीही किती एकदम नवीन जशाच्या तसा आहे. त्याला मी किती वेळा घातलेला असेल, पण त्याची शाईन काय आणखीही कमी झालेली नाही. खरंच खूप खूप सुंदर शालू आहे हा. तर हा मी सोलापुरातून ना मोगले म्हणून एक दुकान आहे तिथून घेतलेला होता. तर अजूनही तो, तो शालू जशाच तसा एकदम व्यवस्थित आहे आणि तो ब्लाऊजही मला आणखीन व्यवस्थित येतो तसा. थोडीशी मी जाड झालेली आहे पण तसा येतो मला तो ब्लाऊज. तर ही साडी खरंच माझ्या मनाच्या कोपऱ्यात खूप खूप जवळचा जवळची आहे. प्रत्येकच बाईला आपल्या लग्नातली साडी ही खूप स्पेशल असते, तर म्हणून मी ह्या साडीला खूप छान असं जपून आणि व्यवस्थित ठेवते. आणि अशा ऑर्गनायझरमध्ये ना तर ते एकदम व्यवस्थित राहतात. त्यानंतर हे जे मोठे ऑर्गनायझर आहेत ना, त्याच्यासाठी मी मी ह्या सगळ्या हेवी वर्कच्या ज्या साड्या आहेत ना, ज्या पार्टी वेअर आहेत त्या भरून ठेवलेल्या आहेत. तर या एकदम हेवी साड्या मला सारख्याच इकडं तिकडं घ्यायला गेले ना की पडायच्या, तर या ऑर्गनायझरमध्ये ना एकदम व्यवस्थित या साड्या आलेल्या आहेत. तर असं एकदम व्यवस्थित ऑर्गनाइज करून ठेवलं ना आपल्यालाही काही प्रॉब्लेम येणार नाही. तर ह्या फक्त पार्टी वेअर आणि हेवी वर्कच्या साड्या मी एका बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. हा माझा पहिला ऑर्गनायझर आहे. मी दोन ऑर्गनायझर असे घेतलेले आहेत. तर ह्या हेवी असल्यामुळे आणि वर्कच्या साड्या असल्यामुळे या दहा साड्या या ऑर्गनायझरमध्ये आलेल्या आहेत. तर अशा एक एक करून मी सर्व छान अशा साड्या व्यवस्थित ठेवल्या. बघा तुम्ही किती एकदम व्यवस्थित छान साड्या एकदम आलेल्या आहेत या ऑर्गनायझरमध्ये. तर आता हे मला ना एकच ऑर्गनायझर काढलं तर सगळं सगळं काय उचकायची गरज पडणार नाही. एकाच ऑर्गनायझरमध्ये मला व्यवस्थित साड्या भेटतील आणि समोर त्याला छान असं ट्रान्सपरंट पण त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे कुठल्या ऑर्गनायझरमध्ये कुठली साडी आहे हेही आपल्याला समोरून एकदम व्यवस्थित दिसतं. तर याच्यामध्ये एकूण दहा साड्या माझ्या आलेल्या आहेत. तर आता दुसऱ्या ऑर्गनायझरमध्ये ना मी अशा जवळच्या जवळ आपण हळदी कुंकाला वगैरे घालणाऱ्या ज्या आपल्या सिल्कच्या पातळ साड्या असतात ना त्या ठेवलेल्या आहेत. तर ह्या एकूण माझ्या बारा साड्या यात आलेल्या आहेत, कारण ह्या काय एकदम पातळ असतात आणि जास्त वजनाला नसतात, जास्त हेवी वर्क वगैरे याच्यावरती नसतं. तर ह्या एकूण बारा साड्या दुसऱ्या माझ्या ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित बसलेल्या आहेत. आणि ह्या पुढचा हा ट्रान्सपरंट ऑर्गनायझर मी जो घेतला होता तो मी खास ब्लाऊज ठेवण्यासाठी घेतलेला होता, कारण आपण एक्स्ट्राचे ब्लाऊज पण भरपूर शिवत असतो. काठपदराचे ब्लाऊज म्हणा, नवीन फॅशनचे आलेले आरी वर्कचे, टिकल्यांचे जे आपले एक्स्ट्राचे ब्लाऊज असतात ना ते मी या ऑर्गनायझरमध्ये ठेवलेले आहेत. तर ज्या जेही कपाटात आपले एक्स्ट्रा सामान असतं ना, जे आपण वापरत नाही किंवा ज्या जुन्या साड्या झालेल्या असतात, मला वाटतं की ते आपण दुसऱ्यांनाच देऊन टाकावं, कारण कपाटात जास्त गर्दी करण्यात काहीच अर्थ नसतो. त्यामुळे मग मी जेवढं पाहिजे तेवढं सामान व्यवस्थित लावून घेतलं. तर इथं बघा किती सुंदर दिसत आहे सर्व, जसं की दुकानात विकायला साड्या ठेवलेल्या असतात ना पॅकिंग करून, तसं दिसत आहे. तर चला आता हे सर्व आवरलेलं आपण कपाटात एक एक सेक्शन मध्ये सर्व लावून घेऊयात. तर सर्वात खालचा ऑर्गनायझर जो आहे ना त्यात मी कधीतरी लागणाऱ्या साड्या असतात ना त्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरच्या ऑर्गनायझर मध्ये मी नेहमी लागणाऱ्या साड्या ठेवलेल्या आहेत. आणि ह्या ज्या बघा मी ह्या पैठणी वगैरे सेपरेट ज्या ठेवलेल्या होत्या ते मी अशा खालच्या सेक्शन मध्ये लावून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग संपूर्ण हे अशा साड्या वगैरे लावून झाल्यानंतर त्या ज्या वरचे दोन ऑर्गनायझर आहेत ना त्याच्यावरतीच मग मी ब्लाऊजचं ऑर्गनायझर ठेवलेला आहे, जेणेकरून साडी काढतानाच मला तो ऑर्गनायझरही निघाला म्हणजे त्यात मला व्यवस्थित ब्लाऊज पण काढता येईल जो मॅचिंगचा असेल तसा. तर अशा प्रकारे मी कपाट आवरलेलं आहे. तर आता व्यवस्थित आपलं कपाट आवरून झालेलं आहे आणि त्याच्यात जो खालचा सेक्शन आहे ना त्याच्यामध्ये मी माझे ड्रेस ठेवलेले आहेत. तर ड्रेससाठी पण मला थोडेफार आणखीन ऑर्गनायझर घ्यायचे आहेत. आता मी ट्राय केलेलं आहे तर मला हे ऑर्गनायझर खूप आवडलेत. आणि इथं बघा मी एक्स्ट्राच्या साड्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या साईडला ना मी उरलेले एक्स्ट्राचे परकर ठेवलेले आहेत. तर असा फायनल लुक आपल्या कपाटाचा झालेला आहे. तर खरंच खूपच सुटसुटीत व्यवस्थित कपाट आवरून झालेलं आहे. आता माहित नाही हे किती दिवस असंच राहील.
कारण कपाट आवरायचं म्हणलं तर जवळजवळ दीड ते दोन तास लागतात. आणि या साईडला माझे कपडे असतात, पलीकडच्या साईडला माझ्या मिस्टरांचे आणि माझ्या मुलाचे कपडे असतात. तर तो सेक्शन मी नंतर कधीतरी आवरून दाखवेन, कारण कपाट आवरायचं म्हणलं तर खरंच खूप वेळ जातो. या साईडचंच कपाट आवरताना मला दीड ते दोन तास गेलेले आहेत. तर असा माझा कपाट आवरून झालेला आहे. तुम्हाला कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.